मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सगळेजण वर्धापन दिनाला जायला निघालेले असतात, पण आता राणी आणि इंद्र रूममध्ये असतात. ते दोघं आवरत असतात. राणी इंद्राला सांगते ही साखळी घाला, ती नका घालू. त्यांचं दोघांचं चालू असतं. तर इकडं उर्मिला मालतीचे कान भरते, येऊ नका असं म्हणते. आता मालती स्वतःला आतमध्ये कोंडावून घेते आणि म्हणते का जाऊ मी तिथे, मी नाही जाऊ शकत तिथे असं बोलते. तर आता इकडं खाली सगळेजण जमा होतात. आता आद जो आजी तंती असतात ते म्हणतात की इंद्रवहिनी, राणी वहिनी आणि इंद्र चला ना तुम्ही लवकर, किती वेळ झालाय, अरे चला लवकर. तर आता आवाज दिल्यावरती ते खाली येतात आणि खाली आल्यावरती ते म्हणतात काय झालंय, कुठं जायचं आहे? तर ते म्हणतात की अरे जायचं नाही का आपल्याला, चला लवकर, आवरलं का तुमचं? ते ते हो आवरलंय. तर ते दोघं खाली येतात आणि आता खाली आल्यावरती ते म्हणतात की आई नाही आली का अजून? तर ते म्हणतात नाही ना, आई आली नाही. चिकू म्हणते थांबा मी बघून येते, दादा तू थांब इथे. आणि चिकू बघायला जाते, दरवाजा वाजवते, पण मालती काही दरवाजा उघडत नाही. तर आता लगेच चिकू खाली येते आणि बोलते की अहो मालती आई, आईने दरवाजा लावून घेतला आहे, आई दरवाजा उघडतच नाही आहे, आता काय करायचं, ती दरवाजानी पॅक लावला आहे तिने. तर तर आता इंद्र म्हणतो की आता काय करायचं आपण, आई कशी येईल तिकडे, येईल का नाही काय माहिती. तेवढ्यात तेव्हा मालती येते आणि म्हणते की मी नाही येणार तिकडे, तुम्हाला ज्याला जायचं आहे ना त्यांनी जा, मी तिकडे येऊ शकत नाही. तर आबा म्हणतात मालती असं काय करताय हो? तर आता आबा म्हणतात, मग इंद्रा म्हणतो की आई चल ना, असं काय वागते? तर आता लगेच इकडं जी रत्ना काकी आहे ती म्हणते की अहो आपल्या फॅक्टरीचा चाळीसवा वर्धापन दिन आहे, अगदी आनंदात साजरी झाला पाहिजे तो. तर आता लगेच मालती म्हणते की मी विसरले नाही, त्या फॅक्टरीसाठी आबांनी आम्हाला वेळ दिला नाही, आमच्याशी गप्पा मारल्या नाही, आमच्याशी कसं वागले तर आम्हाला माहिती ना, त्यामुळं आम्ही नाही येऊ शकत वर्धापन दिनाला, आम्ही काय येऊ, आम्ही नाही येणार वर्धापन दिनाला, तुम्हाला जायचं तर तुम्ही जा असं म्हणते. आणि आता लगेच ते म्हणतात की तुम्हाला जायचं जा, असं का करताय तुम्ही, आम्ही का असं वागताय आमच्याशी, असं नका वागू. तर आता लगेच मालती म्हणते की मला यायचं नाही खरं सांगते. तर आता लगेच इंद्रा म्हणतो राणी मालती आई असं का करते गं तू, आई चल ना गं मम्मा, असं का करतेस गं? तर आता मालती म्हणते की इंद्रा तुला सांगितलंय ना, आबा आपल्याशी कसं वागले तू विसरलात का रे? तर आता इंद्रा म्हणतो की नाही विसरलो आई, पण काय गं काय झालं, आपल्या फॅक्टरीचा वर्धापन दिन आहे, आनंदाने साजरी करूयात, तुझ्यापुढे हात जोडतो आई, विनंती करतो, चल ना. तर आता मालती म्हणते की ठीक आहे तू म्हणतो म्हणून येते मी. आणि मालती म तर चिकू म्हणते चल आई तुझं आवरून देते. आणि चिकू आणि मालती रूममध्ये जातात, मालतीचं चिकू आवरून देते, आवरून ते खाली येतात आणि आता सगळेजण जायला निघतात, सगळेजण सोबतच निघालेले असतात. इंद्रा राणी त्यांची गाडी वेगळी असते. तर आता इकडं जे जे आई आणि बुवा असतात राणीचे, तर ते येत असतात रोडनी आणि ते रोडनी येत असताना मा राणीच्या आईला खूप त्रास होत असतो आणि तिला उभं चालवत नसतं, ती खूप त्रासाने व्याकुळ झालेली असते आणि ती तिथे रोडला बसते. तर बुवा म्हणतात की थांब तू काळजी करू नको, मी कुणाच तरी गाडी येते का बघते. तेवढ्या त्यांच्या वस्तीतल्या काही माणसांची आणि फॅक्टरीतल्या कामगारांची गाडी येते. तर ते म्हण त्यांना थांबवतात, म्हणतात की आम्हाला येऊ दे ना, बरं झालं अगदी देवासारखे धावून आलात तुम्ही, येऊ द्या ना आम्हाला तिथपर्यंत. तर आता लगेच ते म्हणतात की काही गरज नाही ना, काही येऊ तुम्ही, तुम्ही जरी आले नाही ना तरी तो फॅक्टरीतला कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. फॅक्टरीतला कार्यक्रम हा होणारच आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका, तो फॅक्टरीतला कार्यक्रम होणार होईलच, तुम्ही नाही आले तरी होईल आणि नाही आले तरी होईल, बघा तुम्ही नाहीतर. तर म्हणतात की हो का, असं का करताय हो, येऊ द्या ना आम्हाला, आमच्या पोरीने बोलवलं आहे. तर ते म्हणतात नका येऊ, तुम्ही इथेच थांबा. आणि ते माणसं निघून जातात. तेवढ्यात राणी आणि इंद्राची गाडी येते. तर ते बघतात राणी लगेच पळत येते आणि म्हणते की आई आई, आणि लगेच म्हणते की आई काय झालं तुला, त्रास होतोय का जास्त, हॉस्पिटलमध्ये जायचं का? ती म्हणते की नाही नाही. तर आता लगेच ती म्हणते की अहो आबा बुवा आम्हाला कळवायचं ना तुम्ही येत आहेत म्हणून, अहो आम्ही गाडी घेऊन नसतो आलो का तिकडे, आईला किती त्रास होतोय बघितलं का, अहो असं का करताय? इंद्र म्हणतो की लवकर चला आमच्या गाडीत बसा. तर आता आबा बुवा म्हणतात की नका नका आम्ही येतो आमचं पायी पायी, नका येऊ तुमच्या गाडीत नाही येत आम्ही. तर आता लगेच ते म्हणतात की चला म्हणतो ना, इंद्र म्हणतो. तर आता बुवा म्हणतात की चल, मालती ते राणीच्या आईला म्हणतात की चल, आणि त्याला घेतात आणि गाडीत बसवतात आणि ते सगळेजण जायला निघतात. तर आता इकडं सगळेजण वाट बघत असतात. मालती म्हणत असते की इंद्र ते कुठं आहे, इंद्र अजून कसा आला नाही, कुठं वेळ थांबला एवढा वेळ इंद्र. तेवढ्या तिथे आता इंद्र त्यांची गाडी येते. इंद्र त्यांच्या गाडीतून आता जी राणी असते, राणी आई बुवा तिचे आई आणि बुवा उतरतात. तर आता हे बघून लगेच उर्मिला हळूच कानात म्हणते, बघितलं का मालती आई, तुमचा मुलगा कुठं गेला होता, त्या भिकारड्या लोकांना आणण्यासाठी तुमचा मुलगा तिकडे गेला होता, बघितलं का, आणि तुम्ही इकडेच वाट बघत बसला, कुठं गेलाय माझा लेक, बघा काय करतोय तुमचा मुलगा. तर आता मालती म्हणते की इंद्राकडे मला बघावंच लागेल, हे इंद्राचं काय चाललंय ना नक्की मला काहीच कळत नाहीये, असं ती बोलते. आणि आता लगेच ते आई बुवा येतात कार्यक्रमामध्ये. तर आता आबाचा आबा त्यांचा आबा म्हणतात की तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आले त्यामुळं खरंच खूप भारी वाटलं आहे, तू बुवा खरंच तुम्ही आलात ना हे आम्हाला खूप छान वाटलं. आणि आबा ते बोलतात. तर आबा बुवा म्हणतात की बसतो आम्ही इकडेच. तर आता आबा म्हणतात नका नका इकडे बसा ना. तर आता लगेच ते म्हणतात की नाही नाही तुम्ही इकडेच बसा, तुम्ही चांगलं, आम्ही इकडेच बसतो, तुम्हीच करा तुमचा कार्यक्रम. आणि ते बाजूला बसतात आणि इकडं आता ते कार्यक्रम करायला लागतात. इकडं कार्यक्रम चालू असतो आणि आता कार्यक्रम चालू असतानाच आता जी राणी आहे तिला तिथे हे सूत्रसंचालन तिच्याकडे देतात आणि ती बोलत असते. तर मालतीला खूप राग येतो आणि ती क-, चालू कार्यक्रमातून उठून निघून जायला लागते. आता तेवढ्यात राणी मोठ्याने त्या माईकमध्ये म्हणते की आजचा कार्यक्रम खूप छान पार पडणार आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणजेच आपल्या मालती महाडिक आहेत आणि ह्या फॅक्टरीचा त्या क-, हे पण आहेत, त्यांचीच फॅक्टरी आहे, मालकीन पण आहे आणि त्या ह्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे पण आहेत. त्यामुळं त्यांनी इथं मंचावरती हजीर व्हावं आणि त्यांनी खुर्चीवर पडदापण करावं असं म्हणते. आणि तेवढ्यात मालती ते खुर्चीवर येऊन बसते. इंद्र म्हणतो की चल आई. इंद्र राणी मालतीला घ्यायला येतो आणि आता लगेच मालती इथे खुर्चीवर आणून बसतो. तर आता राणीला इंद्र खुणवतो. तर आता लगेच त्यांना खूप आनंद होतो. तर आता लगेच राणी मालतीविषयी खूप चांगलं सांगत असते आणि फॅक्टरीविषयी पण खूप चांगलं सांगते आणि म्हणते की आपण लवकरच असं सगळ्यांनी एकत्र येऊन सगळे एकत्र मिळून ही फॅक्टरी लवकरच पुढे नेऊयात आणि फॅक्टरी चांगली चालेल यासाठी आपण सगळं काही सहकार्य करूयात असं बोलते. तर आता लगेच इकडे उर्मिला मनातल्या मनात म्हणते की नेमकं काय चाललं असेल यांच्या मनामध्ये, अरे खरंच ना मालती आई इथे येऊन बसले, आता ती इथे बोलली ना तर खूप चांग खूप अवघड होईल, मालती आई तर खरंच त्या राणीचं ऐकतायत, काय करायचं आता आपण असं म्हणत असते. तर आता तिला खूप राग येत असतो कारण की तिथे मालती राणीचं ऐकत असते. आबांना खूप भारी वाटतं कारण की तिथे लगेच मालती येऊन बसते त्यामुळं. तर आता इंद्र पण म्हणतो की हे सगळं राणीमुळे झालं, राणीमुळे एवढं सगळं शक्य झालं आहे, मी राणीचे उपकार कधीच विसरू शकत नाही असं बोलतो. आणि आता लगेच मालती तिथे लगेच ती राणी म्हणते की मालती आई आता फॅक्टरीविषयी दोन तीन शब्द बोलेल आणि मालती आई तुम्ही बोला ना. तर आता लगेच मालती येते आणि ती बोलायला लागते, ती फॅक्टरीविषयी दोन तीन शब्द भाषण सांगते आणि ती परत खुर्चीवर जाऊन बसते. तिला खूप आनंद झालेला असतो कारण तिला असं तिला मान दिल्यासारखं वाटतं, तिला खूप भारी वाटतं, त्यामुळं ती खूप आनंदी असते. तर आता राणी म्हणते की हे बघा आजचा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करते आणि आता सगळ्यांनी तिथे जेवणाची व्यवस्था केली आहे, सगळ्यांनी जेवण करून घ्या आणि जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका असं राणी सांगते. आणि आता सगळेजण जेवायला निघतात आणि सगळे एकमेकाला खुणावतात जेवायचे जेवायचे आणि सगळेजण जेवायला जातात. तर आता इकडे लगेच जो इंद्र आहे तो राणीकडे येतो, राणीजवळ येतो आणि म्हणतो की राणी हे सगळं तुझ्यामुळं शक्य झालं आहे, हे मी एकटा कधीच करू शकलो नसतो राणी, खरंच ना. आता तुला एक सांगू का राणी? राणी म्हणते की बोला ना इंद्र सर, काय झालंय? तर इंद्र म्हणतो की राणी खरंच आता तू खरी हुकमाची राणी शोभलेस, राणी खरंच तू खरी हुकमाची राणी आहेस. तर आता इंद्र राणी म्हणते की आता तर इंद्राचं सुरुवात झाली आहे, पुढे बघा काय काय घडणार आहे ते अजून. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो ना राणी, खरंच तू खरंच हुकमाची राणी आहे, तू माझे माझ्याकडून जे शक्य झालं नाही ना ते तू शक्य केलं आहे. तर आता राणी म्हणते की माझ्यामुळं नाही, आपल्यामुळं शक्य झालं इंद्र सर, ते आपण दोघं एकत्र आलो ना त्यामुळे एवढं सगळं झालं आहे असं बोलते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.